सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके यांनी दाखवलेली समयसूचकता आणि पोलिसांनी तात्काळ धाव घेत केलेले समुपदेशन यामुळे सप्तशृंगी गडावर आत्महत्येसाठी आलेल्या शाळकरी मुलीचा अक्षरशः पुनर्जन्म झाला. घरच्या आर्थिक स्थितीला कंटाळून तिने हे टोकाचे पाऊल उचलले होते, परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी केलेल्या समुपदेशामुळे तिने आपले भाग्यच बदलण्याचा निर्णय केला आहे. नाशिक येथून भाग्यश्री विलास शेंबळे, वयवर्षे सोळा, ही अल्पवयीन मुलगी सप्तशृंगी गडावर शुक्रवारी सायंकाळी रोपवे परिसरात संशयास्पद फिरत होती. रोपवे परिसरातील एका कड्याकडे ती चालली असताना सप्तशृंगी गडावरील सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके यांनी तिला पाहिले आणि त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यांनी तात्काळ नांदुरी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना याबाबत सतर्क केले. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी, पोलीस नाईक नितीन देवरे, निलेश शेवाळे, सचिन राऊत यांनी तात्काळ रोपवे परिसरात धाव घेत भाग्यश्रीला गाठले आणि तिच्याशी संवाद साधला. आपण आत्महत्या करण्याचे ठरवले असल्याचे सांगताच पोलिसांना धक्का बसला. त्यांनी तिची समजूत काढत पोलीस ठाण्यात आणले. घरच्या परिस्थितीला कंटाळून आत्महत्या करत असल्याची माहिती लिहिलेली चिठ्ठी तिने पोलिसांना दिली. पोलिसांनी तिला नाश्ता, चहा पाणी देत धीर दिला आणि संवाद साधत तिचे मनपरिवर्तन केले. पोलिसांनी तिच्या घरच्यांना याबाबत माहिती देत बोलावून घेतले. भाग्यश्रीच्या या चुकीच्या निर्णयाचे कारण पोलिसांनी जाणून घेतले. घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असून आमच्याकडे राहायला घर नाही. कुटुंबात दोन विवाहित बहिणी, एक भाऊ असून आईवडिलांसह सर्वजण मोलमजुरी करून कसेबसे जगतात. याच विचाराने आपण हा टोकाचा निर्णय घेतल्याचे भाग्यश्रीने सांगितले. रात्री कुटुंब दाखल होताच आपल्या भाग्यश्रीला पाहून साऱ्यांचे डोळे आनंदाश्रूने भरून आले. आपण शिक्षण घेत चांगली नोकरी मिळवू असा निर्धार तिने पोलिसांसमोर व्यक्त केला आणि कुटुंब नाशिकला रवाना झाले. पोलिसांच्या सतर्कतेमुळे भाग्यश्रीला पुन्हा एकदा भाग्य उजळण्याची संधी मिळाली.